मूल बसस्थानक शेजारील दारू दुकानामुळे प्रवाशी व नागरिक त्रस्त. मूल शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बसस्थानकाला लागूनच अनेक वर्षांपासून सुरू असलेले जयस्वाल नामक व्यक्तीचे देशी दारूचे दुकान परिसरातील नागरिक, महिला प्रवाशी आणि विद्यार्थ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. बसस्थानकासारख्या सार्वजनिक व गर्दीच्या जागेजवळ दारूचे दुकान राहू नये, अशी नागरिकांची मागणी वर्षानुवर्षे सुरू असतानाही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. बसस्थानकापासून विशिष्ट अंतरावर दारूचे दुकान असणे बंधनकारक असताना मूल शहरात नियम धाब्यावर बसवून ते दुकान वर्षानुवर्षे सुरू आहे. त्यामुळे येथे मुलींची छेडछाड, विनयभंग, खिसेकापूगिरी, चोऱ्या आणि किरकोळ मारामाऱ्या यासारख्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे स्थानिकांच्या अनुभवावरून दिसत आहे. दुकानामुळे बसस्थानकाचा परिसर असुरक्षित बनत चालल्याची भावना नागरिकांमध्ये वाढत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर दारूचे दुकान तात्काळ बंद करून बसस्थानक परिसर सुरक्षित करावा, अशी मागणी नागरिकांनी जोरदारपणे केली आहे. याबाबत संबंधित विभाग, पोलीस प्रशासन आणि नगर परिषद यांनी तातडीने कारवाई करून बसस्थानक परिसरातील कायदा सुव्यवस्था सुधारावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.